शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, या खरीप हंगामात आपले शेतकरी बांधव विविध प्रकारातील भाजीपाला पिकांची लागवड आपला इथला आपल्या अमरावती जिल्ह्यातला आपला शेतकरी बांधव भाजीपाला पिकांची लागवड करत असतो. खरं तर भाजीपाला पीक आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. एक पैसा देणारं पीक म्हणून या भाजीपाला पिकांकडे पाहिलं जातं आणि म्हणूनच खरीप हंगामात जी विविध प्रकारातील भाजीपाला पिकं आपण घेत असतो, मग वांगी असेल, मिरची असेल, टोमॅटो असेल, भाजीपाला पिकं आहेत, या पिकांची लागवड आपला इथला आपला शेतकरी बांधव करत असतो. आणि म्हणूनच या खरीप हंगामात भाजीपाला पिकांचं नियोजन करत असताना, लागवड करत असताना उत्पादन वाढवण्याचं काय तंत्र आहे, तर याच विषयी आज आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत श्री शिवाजी कृषी महाविद्यालय अमरावती इथल्या उद्यान विद्या विभागाचे सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर प्रकाश साबळे आज आपल्यासोबत आहेत. आज आपण डॉक्टर साबळे यांच्याकडनंच खरीप हंगामात जी विविध प्रकारातील भाजीपाला पिकांची लागवड केली जाते, उत्पादन वाढवण्यासाठी जे तंत्र वापरलं जातं, तर एकूणच या तंत्राविषयी, लागवडीविषयी आणि अधिक उत्पादनाविषयी, पिकांविषयी आपण जाणून घेणार आहोत. डॉक्टर नमस्कार, स्वागत आपलं.
नमस्कार.
नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
खरं तर पैसा देणारी जी पिकं आहेत खरीप हंगामात भाजीपाला पिकांच्या बाबतीत, अमरावती जिल्ह्याच्या बाबतीत विचार केला असता भाजीपाला पिकाच्या संदर्भात काय सांगता येईल? खरंच वाव आहे का?
आपल्या अमरावती जिल्ह्याविषयी जर विचार केला आपण तर आपल्याकडे बघितलं जातं की अनियमित पाऊसमान असतो, उपलब्ध पाणी साठा जो आहे तो कमी होत चाललेला आहे. त्याचप्रमाणे कीड रोगांचा प्रादुर्भाव वाढत आहे, पीक संरक्षणाच्या खर्चामध्ये वाढ होत आहे. अशा स्थितीमध्ये खरीप हंगामामध्ये पोषक वातावरणामध्ये जर आपण वेगवेगळा भाजीपाला घेतला तर त्यासाठी आपल्याला उत्पादन घेणं हे फायद्याचं ठरू शकते.
नक्कीच. पण आपल्या अमरावती जिल्ह्याचा विचार केला असता साधारणतः या तालुक्यामध्ये, आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये जे विविध तालुके आहेत, या तालुक्यांमध्ये कोणकोणत्या प्रकारातील भाजीपाला पिकांची लागवड आपला इथला शेतकरी बांधव करत असतो?
आपल्याकडे बघितलं तर अमरावती जिल्ह्यामध्ये टोमॅटो आहे, वांगी आहे, मिरची आहे, वेलवर्गीय भाजीपाला जसं काकडी आहे, दोडका आहे, कारले आहे, दुधी भोपळा आहे, त्यानंतर भेंडीसारखं पीक आहे, कांद्यासारखं पीक आहे, असे भाजीपाला लागवड आपण करू शकतो.
म्हणजे एकंदरीत आपल्या इथल्या आपल्या शेतकरी बांधवांचा विचार केला असता, इथल्या जमिनीचा विचार केला असता, जसं इतर पिकांची लागवड आपला इथला शेतकरी बांधव करत असतो, अगदी तसंच जी विविध प्रकारातील भाजीपाला पिकांची लागवड, मग वांगी असेल, मिरची असेल, टोमॅटो असेल, गवार असेल किंवा वालवर्गीय पिकं असतील, अशा विविध प्रकारातील पिकांची लागवड आपला इथला आपला शेतकरी बांधव करत असतो. खरं तर या विविध प्रकारातील पिकांची लागवड करायची असेल तर सुरुवातीला जमीन हा महत्त्वाचा घटक मानला जातोय. तर जमिनीच्या बाबतीत काय सांगता येईल आणि हवामान हा तेवढाच महत्त्वाचा आहे.
तर सर्वसाधारणपणे जमिनीच्या बाबतीत जर आपण बघितलं तर पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन आपल्याला आवश्यक आहे.
ती मध्यम प्रतीची असायला पाहिजे, गाळाची असायला पाहिजे, पोयट्याची जमीन आपल्याला निवडायची आहे. आणि या जमिनीचा जो सामू आहे हा साधारणतः साडेसहा ते साडेसात अशा दरम्यान असायला पाहिजे. त्यासाठी शेतकरी बंधूंनी सुरुवातीलाच जर आपल्या जमिनीचं माती परीक्षण करून घेतलं तर त्यामध्ये त्या आपल्या जमिनीचा सामू किती आहे, त्यामध्ये आवश्यक अन्नद्रव्य किती आहे हे आपल्याला कळतील. आणि अशा जमिनीमध्ये पिकांची वाढसुद्धा चांगली होते, त्यांना सर्व अन्नद्रव्य उपलब्ध होतात. तसेच पाऊसमान, उष्णता, प्रकाशमान, आर्द्रता हेच हवामानातले जे प्रमुख घटक आहे हे पिकांच्या वाढीवर परिणाम करत असतात.
खरं तर जमीन हा महत्त्वाचा घटक मानला जातो आहे. जमीन सुपीक असेल तर या सुपीकतेचा आपल्या शेतकरी बांधवांना नक्कीच फायदा होतो आहे. पण दिवसेंदिवस या जमिनीचा कस असेल, सुपीकता असेल किंवा कर्बाचं प्रमाण आहे, हे प्रमाण हे कमी कमी होत चाललेलं आहे. तर एकूणच या कर्बाचं प्रमाण किंवा जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी इतरही घटकांचा वापर करून आपल्याला जमिनीची सुपीकता वाढवता येईल का?
तर यामध्ये आपण जर शेणखताचा वापर केला, गांडूळ खतांचा वापर केला तर आपल्याला निश्चितच त्या जमिनीची सुपीकताही वाढवता येईल.
खरं तर ही आपल्या शेतकरी बांधवांची जबाबदारी आहे की आपल्या जमिनीचा सामू कसा आहे, कर्बाचं प्रमाण किती आहे, जमीन जिवंत ठेवण्याचं काम आपल्याला जर करायचं असेल तर जे सेंद्रिय खताचा भरणा किंवा गांडूळ खताचा भरणा किंवा शेणखताचा भरणा आपल्या जमिनीमध्ये करणं फार महत्त्वाचं आहे. हंगाम सुरू आहे आणि या हंगामात, या खरीप हंगामात जी विविध प्रकारातील भाजीपाला पिकांची लागवड करायची असेल तर या पिकांच्या जातीची निवड करणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. तर जातींच्या बाबतीत काय सांगता येईल?
हां, तर जातींच्या बाबतीत जर आपण बघितलं तर भाजीपाल्यामध्ये काही सुधारित जाती आहे आणि काही संकरित जाती आहे. या दोन्ही जातींचा शेतकरी बंधूंनी वापर करायला पाहिजे. काही जाती ह्या अधिक उत्पादन देणाऱ्या असतात, काही रोग आणि किडींसाठी प्रतिकारक असतात, काही जातींमध्ये विविध गुणवत्ता असते. या सगळ्यांचा विचार करून आणि बाजारातील मागणीचा योग्य विचार करून शुद्ध व जातीवंत बियाण्यांचा शेतकऱ्यांनी वापर करायला पाहिजे.
शुद्ध आणि जातीवंत या बियाणांचा जर आपण आपल्या शेतकरी बांधवांनी वापर केला तर नक्कीच पुढे येणारं जे पीक आहे या पिकांपासून आपल्याला चांगलं उत्पादन नक्कीच घेता येईल. खरं तर जाती तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत आपण असं सांगताय. आता ज्या विविध प्रकारातील भाजीपाला पिकांची लागवड करायची असेल तर त्यासाठी सुरुवातीला लागवड पूर्व तयारी करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याची सुरुवातीला काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. तर खरीप हंगामात भाजीपाला लागवडीपूर्वी आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगाल, काय खबरदारी घेणं गरजेचं आहे?
हां, लागवडीपूर्वी काळजी शेतकऱ्यांनी अशी घ्यायची आहे की त्यांनी बीज प्रक्रिया हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी ही जी म्हण आहे त्या म्हणीप्रमाणे जर तुम्ही त्याला बीज प्रक्रिया केली भाजीपाला पिकांना, साधारणतः जर आपण कारली, दोडका, दुधी भोपळा, भेंडी यांची लागवड आपण बियांपासून करत असतो आणि या बियाण्याला जर आपण बुरशीनाशकांचा वापर करून बीज प्रक्रिया जर केली, उदाहरणार्थ थायरम असेल, कॅप्टन असेल, बाविस्टीन असेल, तीन ग्रॅम प्रति किलो बियाणे या यांची जर तुम्ही बीज प्रक्रिया त्या भाजीपाला बियाणांना केली तर चांगल्या प्रकारे आपल्याला ते उत्पादन देऊ शकतात.
म्हणजे खरं तर भाजीपाला पिकाची लागवड करत असताना सुरुवातीला बीज प्रक्रिया करणं फार महत्त्वाचं आहे आणि ही बीज प्रक्रिया केल्यानंतर जे पुढे येणारे रोग असतील किंवा किडी असतील या रोगाचं आणि किडीचं नियंत्रण आपल्याला आटोक्यात नक्कीच करता येईल. डॉक्टर, खरं तर या खरीप हंगामात जी विविध प्रकारातील भाजीपाला पिकांची लागवड आपण करत असतो, या पिकांची लागवड करत असताना मग वांगी असेल, मिरची असेल किंवा इतरही काही पिकं असतील, टोमॅटो असेल, या पिकांची रोपं अलीकडच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणात आपल्याला तयार रोपं मिळत असतात. काही स्वतःच आपला शेतकरी बांधव स्वतःच घरच्या घरी रोपं गादी वाफ्यावर तयार करत असतो. तर एकूणच जी गादी वाफ्यावरची रोपं आपल्या शेतकरी बांधव लागवड करतच असतात, पण तयार रोपंही आपल्या शेतकरी बांधव विकत घेत असतात. हा एक स्वतंत्र रोजगार आपल्या शेतकरी बांधवासाठी तयार झालेला आहे. तर या रोपांच्या संदर्भात काय सांगता येईल? जी काही भाजीपाला पिकांची रोपं आपल्याला मिळत असतात, तर या रोपांसाठी तयार होण्यासाठी जो का कालावधी लागत असतो, हा कालावधी तेवढाच महत्त्वाचा आहे. काय सांगता येईल?
हां, तर याच्यामध्ये ज्या भाजीपाल्याची आपण पुनर्लागवड करतो, जसे वांगी असेल, मिरची असेल, तर यांची रोपे आपण गादी वाफ्यावर तयार करतो आणि साधारणतः तिथे त्यांना चार ते सहा आठवडे हा कालावधी आपल्याला रोपे तयार होण्यासाठी लागतो. टोमॅटोंची रोपे असेल तर त्यांना तीन ते चार आठवडे कालावधी हा लागवडीसाठी तयार व्हायला लागतो. कांदा पिकाच्या बाबतीत जर पाहिला आपण तर त्याला लागवडीला तयार व्हायला साधारणतः सहा ते आठ आठवडे एवढा कालावधी रोपवाटिकेमध्ये लागतो.
नक्कीच. म्हणजे एखादं रोपवाटिकेमध्ये किंवा गादी वाफ्यावर जर रोप तयार करायचं असेल तर लागणारा कालावधी आणि तो गृहीत धरून आपल्याला या भाजीपाला पिकांची लागवड किंवा रोपं तयार करणं फार महत्त्वाची आहे. खरं तर रोपं तयार करत असताना जी गादी वाफ्यावर रोपं आपण तयार करत असतो त्याच्यावर प्रक्रियाही करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर या प्रक्रियेच्या संदर्भात आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगाल?
रोपांच्या प्रक्रियेमध्ये समजा टोमॅटो असेल, मिरची असेल, वांगी असेल किंवा कांदा असेल, या पिकांची जी आपण रोपवाटिकेत तयार केलेली रोपे असेल तर पुनर्लागवडीपूर्वी या रोपांना कीटकनाशक आणि बुरशीनाशक यांच्या द्रावणामध्ये बुडवून शेतकरी बंधूंनी त्यांची लागवड करायला पाहिजे. आता यामध्ये साधारणतः प्रति दहा लिटर पाण्यामध्ये जर आपण कीटकनाशक इमिडाक्लोप्रिड दहा मिली हे घेतलं आणि सोबत एक बुरशीनाशक कार्बनडायझिम दहा ग्रॅम घेतलं किंवा मँकोझेप नावाचं बुरशीनाशक बाजारामध्ये उपलब्ध आहे ते पंचवीस ग्रॅम जर घेतलं आणि यांची प्रक्रिया जर त्या रोपांना केली तर आपल्याला निरोगी रोगमुक्त रोपे आपल्याला वाढवता येतात.
नक्कीच. पण सुरुवातीलाच या रोपांवर लागवड करण्याच्या अगदी सुरुवातीला किंवा ज्यावेळेस आपण लागवड करत असतो रोपांवर प्रक्रिया करणं फार महत्त्वाचं आहे. तेव्हाच जे काही जमिनीच्या माध्यमातून येणारे रोग असतील किंवा किडी असतील या रोगांना आणि किडींना अटकाव आपल्याला नक्कीच करता येईल. खरं तर विषय फार सुंदर आहे आणि या खरीप हंगामात ज्या ज्या शेतकरी बांधवांना भाजीपाला पिकांची लागवड करायची असेल अशा आपल्या शेतकरी बांधवांना लागवड करत असताना काय खबरदारी घेणं गरजेचं आहे याविषयी आपण बोलतो आहोत. एकूणच खरीप हंगामातील भाजीपाला पिकं आणि लागवड तंत्रज्ञान याविषयी आपण बोलतो आहोत. परत एकदा ग्राम परिसर आणि शेत शिवार या कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे खरीप हंगामातील भाजीपाला पिकं लागवड तंत्रज्ञान आणि या हंगामात जी विविध प्रकारातील भाजीपाला पिकांची लागवड आपण करणार आहोत, या पिकांचं अधिक उत्पादन घेण्यासाठी काय काय करणं गरजेचं आहे याविषयी आपण बोलतो आहोत. डॉक्टर, खरं तर आता रोपं तयार झालं झाल्यानंतर आपल्या शेतातच तयार केल्यानंतर किंवा तयार झालेली रोपं लागवड करत असताना किंवा टोकन करत असताना आपण त्या भाजीपाला पिकाची विशेष काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. तर बियांची टोकण किंवा कुठल्या भाजीपाल्याची लागवड करावी याचे नियोजन आपल्या शेतकरी बांधवांनी करणं गरजेचं आहे. तर या संदर्भात आपल्या शेतकरी बांधवांना काय सुचवाल, काय सांगाल?
बियांची टोकन करताना शेतकरी बंधूंनी घेवडा असेल, भेंडी असेल, गवार असेल किंवा वेलवर्गीय भाज्या असेल, पालेभाज्या असेल, शेंगवर्गीय भाज्या असेल इत्यादी भाजीपाला पिकांची बियांची टोकन करून शेतकरी बंधूंनी लागवड करायला पाहिजे.
बियांची टोकण करत असताना काय खबरदारी घेणं गरजेचं आहे, त्यात मग भाजीपाला पिकं आपण सांगितलेली आहेत. तर या भाजीपाला पिकांची लागवड करत असताना टोकन करणं फार महत्त्वाचं आहे. खरं तर जी रोपवाटिका आपण तयार केलेली आहे त्या रोपवाटिकेमध्ये विविध प्रकारातील रोपं आपण तयार करणार आहोत. रोपवाटिकेमध्ये रोपं टाकल्यानंतर गादीवाप्यावर जी रोपं आहेत या गादीवाप्यावरच्या रोपांचं व्यवस्थापन करणं फार महत्त्वाचं आहे. तर व्यवस्थापनाच्या संदर्भात काय सांगता येईल?
भाजीपाला पिकामध्ये रोपवाटिका व्यवस्थापन हा महत्त्वाचा भाग आहे. याच्यामध्ये टोमॅटो असेल, वांगी असेल, मिरची असेल, कांदा असेल इत्यादी भाजीपाला पिकांची आपण रोपवाटिका करूनही पुनर्लागवड केली जाते.
नक्कीच.
आणि रोपे तयार करण्यासाठी साधारणतः तीन बाय दोन मीटर आकाराचे आपल्याला गादीवाफे तयार करायचे आहे आणि त्यामध्ये तीन ते चार किलो चांगलं कुजलेलं शेणखत असेल, त्यामध्ये आपल्याला पंधरा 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 हे मिश्र खत टाकायचं आहे, सोबत दोनशे ग्रॅम ते टाकायचं आहे. शिफारशीमध्ये काही दाणेदार कीटकनाशक असेल हे त्याच्यामध्ये चांगलं मिसळून त्या गादीवाफ्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि यामध आपल्याला भाजीपाल्यांचे बियाणे साधारणतः तीन ते चार सेंटीमीटर खोलीवर पेरून त्याला मातीनं झाकायचं आहे आणि नंतर त्याला हलके पाणी द्यायचे आहे. आणि रोपांची उगवण झाल्यानंतर त्यामधले तण काढून आपल्याला ही रोपवाटिका स्वच्छ करून ठेवायची आहे.
खरं तर रोपवाटिकेचं व्यवस्थापन करत असताना काही खबरदारी घेणं गरजेचं आहे हे आत्ताच आपल्याला डॉक्टर साबळे यांनी सांगितलेलं आहे. डॉक्टर, खरं तर या रोपवाटिकेमध्ये आपण विविध प्रकारातील भाजीपाला पिकांची रोपं तयार करत असतो. त्यात मग मिरची असेल, टोमॅटो असेल, वांगी असेल, अशा विविध प्रकारातील भाजीपाला पिकांची रोपं आपण तयार करत असतो.
आत्ता आपण विचारतो आहोत ते मिरचीच्या संदर्भात. तर खरीप हंगामात मिरची या पिकाची लागवड करायची असेल तर काय सांगता येईल?
शेतकरी बंधूंनी मिरचीची लागवड करताना सु साधारणतः त्यांना हेक्टरी बियाणे हे एक किलो प्रमाणाचे लागेल. यासाठी मिरची लागवडीचे अंतर जे आहे ते साठ बाय पंचेचाळीस सेंटीमीटर अंतरावर आपल्याला मिरचीची लागवड करायची आहे. आणि रासायनिक खतांच्या बाबतीत जर आपण विचार केला तर साधारणतः शंभर किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि पन्नास किलो पालाश हेक्टरी आपल्याला मिरची पिकाला द्यायचा आहे. मिरची पिकाचा जर आपण कालावधी बघितला तर साधारणतः हे एकशे ऐंशी ते दोनशे दिवसाचं पीक आहे. आणि उत्पादनाच्या बाबतीत आपण मिरचीचा विचार केला तर वाढलेल्या मिरचीचा आपल्याला दहा ते पंधरा क्विंटल प्रति हेक्टर एवढं उत्पादन मिळते. आणि हिरवी मिरची जर असेल तर साधारणतः दीडशे ते दोनशे क्विंटल प्रति हेक्टर एवढं उत्पादन या मिरची पिकांपासून आपल्याला मिळते.
म्हणजे खरीप हंगामात विविध भाजीपाला पिकांची लागवड करत असताना, नियोजन करत असताना आपण मिरचीच्या पिकाच्या संदर्भात सांगितलेलं आहे. खरं तर मिरची या पिकाची लागवड करायची असेल तर जातीही तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. जातीच्या संदर्भात काय सांगता येईल? आपल्या इथल्या भागाचा विचार केला असता, इथल्या आपल्या अमरावती जिल्ह्याचा विचार केला असता साधारणतः आपल्या शेतकरी बांधवांचा कल कसा आहे?
मिरची पिकामध्ये दोन प्रकार येतात, एक हिरवी मिरची आणि एक लाल मिरची. तर हिरव्या मिरचीसाठी शेतकरी बंधूंनी परभणी तेजस नावाची एक जात आहे, ज्वाला नावाची एक जात आहे, जी फोर त्याला आपण गुंटूर फोर म्हणतो, पंत सीवन एक जात आहे, मुसळवाडी सिलेक्शन, फुले ज्योती, फुले मुक्ता या मिरची पिकाची आपल्याला लागवड करायची आहे. आणि लाल मिरचीमध्ये G four, Guntur four, Pusa Jwala, M एकोणपन्नास इत्यादी जातींची लागवड आपल्याला करायची.
नक्कीच, म्हणजे मिरचीसाठी ह्याच जातीची निवड आपल्या शेतकरी बांधवांनी करणं गरजेचं आहे. आणि खरं तर चांगलं उत्पादन घेण्यासाठी खताचं नियोजन करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि आपला शेतकरी बांधव करतच असतो, पण लागवड लागवडीपासून तर पीक हातात येईपर्यंत अंतरानं जो काही आपण वेळापत्रक ठरवत असतो त्या वेळापत्रकानुसार आपण मिरची या पिकासाठी खतं देत असतो.
मिरची पिकामध्ये साधारणतः मी सांगितलं तुम्हाला शंभर पन्नास पन्नास किलो नत्रस स्फुरद पालाश प्रति हेक्टर एवढा तुम्हाला रासायनिक खतांचं प्रमाण वापरायचं.
नक्कीच. डॉक्टर, आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये वांगी या पिकाची लागवड बऱ्याच ठिकाणी केली जाते. वांगी या पिकाच्या संदर्भात काय सांगता येईल?
वांगी पिकांना जर आपण बियाणांचं प्रमाण पाहिलं तर साधारणतः पाचशे ग्रॅम प्रति हेक्टर एवढं त्याला बियाणं लागते आणि हे बियाणं वापरून आपण रोपवाटिकेवर त्याचे रोपं तयार करायचे आहे. आणि मुख्य शेतामध्ये लागवडीचे अंतर वांगी पिकाला नव्वद बाय नव्वद सेंटीमीटर किंवा नव्वद बाय पंच्याहत्तर सेंटीमीटर एवढ्या अंतरावर आपल्याला शेतकरी बंधूंना लागवड करायची आहे. रासायनिक खतांच्या बाबतीत जर विचार केला तर वांगी पिकाला दीडशे किलो नत्र, पंच्याहत्तर किलो स्फुरद आणि पंच्याहत्तर किलो पालाश प्रति हेक्टरी एवढं प्रमाण द्यायचं आहे.
वांगी पिकाचा जर तुम्ही कालावधी बघितला, साधारणतः एकशे ऐंशी ते दोनशे दिवसांचं हे पीक आहे आणि उत्पादनाच्या बाबतीत जर विचार केला तर पंचवीस ते तीस टन प्रति हेक्टर एवढं भरघोस उत्पादन हे वांगी पीक आपल्याला देतं.
नक्कीच. याच्या काही जाती आहेत का?
हो, वांगी पिकांच्या जातींचा जर आपण विचार केला तर कृष्णा नावाची एक संकरित जात ही महात्मा फुले कृषी विद्यापीठाने काढलेली आहे. त्यानंतर मांजरी गोटा, फुले हरित, फुले अर्जुन ह्यासुद्धा काही संकरित जाती आहे. कोइंबतूर एक, कोइंबतूर दोन, पी के एम वन या जातींची वांगी पिकांमध्ये शेतकरी बंधूंनी लागवडीसाठी वापर करायला हवा.
म्हणजे खरं तर वांगी या पिकाची लागवड करायची असेल तर ज्या विविध प्रकारातील जाती आहेत, ज्या विविध विद्यापीठांनी संशोधित केलेल्या या जातीची निवड आपल्या शेतकरी बांधवांनी केली तरी चालेल. या हंगामात टोमॅटो या पिकाची लागवड आपला इथला शेतकरी बांधव बऱ्याच ठिकाणी करत असतो. टोमॅटो या पिकाच्या संदर्भात काय सांगता येईल?
टोमॅटो पिकाच्या बाबतीत बघितलं तर याला बियाण्याचं प्रमाण हे चारशे ग्रॅम प्रति हेक्टर एवढं लागते. यालासुद्धा आपल्याला रोपवाटिकेवर रोपे करून मुख्य शेतामध्ये यांची पुनर्लागवड करायची आहे. त्यामध्ये लागवडीचे अंतर मुख्य शेतामध्ये नव्वद बाय तीस सेंटीमीटर अंतरावर रोपांची लागवड आपल्याला करायची आहे. रासायनिक खताचे जर वांग्यासाठी आपण प्रमाण बघितलं, साधे वाण जर असेल तर दोनशे किलो नत्र, शंभर किलो स्फुरद आणि शंभर किलो पालाश प्रति हेक्टर आपल्याला वापरायचं आहे. आणि संकरित वाण जर असेल तर साधारणतः तीनशे किलो नत्र, दीडशे किलो स्फुरद आणि दीडशे किलो पालाश प्रति हेक्टरी आपल्याला वापरायचं आहे. हेक्टरी उत्पादन जर आपण टोमॅटो पिकाचं बघितलं तर चाळीस ते पन्नास टन प्रति हेक्टर एवढं संकरित वाण आपल्याला या पिकाचं उत्पादन देते.
टोमॅटो या पिकातून जर चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर अधिक उत्पादनासाठी काय करणं गरजेचं आहे, अगदी सुरुवातीपासून काय करणं गरजेचं आहे हे आपण सांगता आहात. टोमॅटो या पिकाच्या काही विकसित जाती आहेत, सुधारित जाती आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी संशोधन केंद्र आहे या संशोधन केंद्रामधून अनेक जाती विकसित झालेल्या आहेत. आपली विद्यापीठं आहेत, महाराष्ट्रातील विद्यापीठं आहेत, कृषी विद्यापीठं आहेत. या कृषी विद्यापीठामार्फत आपल्या शेतकरी बांधवासाठी दरवर्षी नवनवीन संशोधन होत होत असते.
टोमॅटो पिकांच्या जातींच्या बाबतीत जर विचार केला तर शेतकरी बंधूंनी फुले राजा नावाची एक संकरित जात महात्मा फुले कृषी विद्यापीठाने काढलेली आहे. सोबतच त्यांनी फुले केशरी, भाग्यश्री, धनश्री, राजश्री या जाती काढलेल्या आहे. परभणी विद्यापीठाने परभणी यशस्वी नावाची जात काढली आहे आणि एक सोनाली नावाची जात ही टोमॅटो पिकासाठी शेतकरी बंधू हे लागवडीकरता वापरू शकतो.
आपल्या शेतकरी बांधवांना ज्या विविध प्रकारातील भाजीपाला पिकांची लागवड करायची असेल तर अगदी सुरुवातीपासून आपल्या शेतकरी बांधवांनी काय करणं गरजेचं आहे, उत्पादन वाढवण्यासाठी कुठलं तंत्रज्ञान वापरणं गरजेचं आहे आणि तेव्हाच आपल्याला या पिकातून शाश्वत उत्पादन नक्कीच घेता येईल.
पण जाता जाता आपल्या शेतकरी बांधवांसाठी काय सांगाल की या हंगामात आपण या भाजीपाला पिकाची लागवड केल्यानंतर खरंच फायदा होईल का?
खरीप हंगामामध्ये शेतकरी बंधूंना चांगलं उत्पादन मिळतं, प पाऊसमान चांगला पडतो आपल्याकडे, त्यामुळं खरीप हंगामात भाजीपाला लागणं लागवड करणे हे फायद्याची गोष्ट आहे.
तरी पण आपल्याशी काही बोलायचे असेल, काही संवाद साधायचा असेल आणि काही जाणून घ्यायचं असेल तर आपला स्वतःचा दूरध्वनी क्रमांक, मोबाईल क्रमांक.
माझा मोबाईल क्रमांक आहे चौऱ्याण्णव झिरो तीन झिरो सहा एकतीस सत्याहत्तर.
तर शेतकरी बंधूंनो, खरंच खरीप हंगामात जी विविध प्रकारातील भाजीपाला पिकांची पिकं आपण लागवड करायची असेल, त्याचं नियोजन करायचे असेल तर अगदी सुरुवातीपासून काय करणं गरजेचं आहे, भाजीपाला पिकाचं आपल्या दररोजच्या आहारामध्ये त्याचं काय महत्त्व आहे हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. आणि या भाजीपाला पिकाची लागवड करायची असेल तर जमीन, हवामान हे किती महत्त्वाचं आहे आणि ज्या ज्या पिकाची लागवड करायची असेल, भाजीपाला पिकाची लागवड करायची असेल तर त्याच्या जाती ह्या कोणकोणत्या आहेत, जातीची निवड करत असताना आपल्या शेतकरी बांधवांनी जातीची निवड कशी करावी आणि या भाजीपाला पिकाचं लागवड करायची असेल, पुनर्लागवड करायची असेल तर अगदी सुरुवातीपासून काय खबरदारी घेणं गरजेचं आहे. एवढंच नाही तर या भाजीपाला पिकापासून जर चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर या पिकावर येणारे रोग, किडी आणि चांगल्या वाढीसाठी जे शिफारशीनुसार जे रासायनिक खत असेल किंवा सेंद्रिय खतं असतील, ही खतं त्या त्यावेळेस देणं किती महत्त्वाचं आहे. डॉक्टर साबळे यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या पिकाचं या खरीप हंगामातील भाजीपाला पिकाचं नियोजन करूयात आणि चांगलं उत्पादन घेण्यासाठी जे नवनवीन तंत्र आहे, तंत्रज्ञान आहे, माहिती आहे, या माहितीचा वापर करून आपण चांगलं उत्पादन घेऊयात. डॉक्टर साबळे, आज आपण ही मुलाखत दिलीत, आलात, धन्यवाद, नमस्कार. धन्यवाद.
धन्यवाद.